बेहदची अविनाशी परम महाशांती. भारताला कोण आणि कसे वाचवेल? भारत खरंच वाचेल का? संपूर्ण पॉडकास्ट बापूजी दशरथभाई पटेल. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, या सिरीजमधील भाग दुसरा आज आपण ऐकणार आहोत आणि शीर्षक आहे संस्कृत भाषा देवनागरी लिपी, बेहदच्या बापूजींच्या दिव्यवाणीतील रहस्य. बापूजी परमशांतीने अभिवादन करत त्यांच्या बेहदच्या लाडक्या मुलांना ब्रह्मांडाच्या पलीकडील विविध रहस्य, ज्ञान रहस्य प्रदान करत असताना म्हणतात की भूत प्रेत नकारात्मक एलियन्स आहेत, तर हे सर्व विनाशकारी आत्मे सूक्ष्म जगतामध्ये बसलेले आहेत. अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदायाचे आत्मे सूक्ष्म जगतामध्ये बसलेले आहेत. हे आत्मे परमशांतीच्या स्पंदनाने बदलले जातील. भारताचे आत्मे सनातनी आत्मे आहेत, जे पक्के सनातनी आहेत. ते ब्रह्मज्ञान घेतील, साऱ्या ब्रह्मांडाचा आदी, मध्य आणि अंतचे ज्ञान समजतील, संपूर्ण ब्रह्मांडाच्या चौदा लोकांचे ज्ञान समजून घेतील, तसेच सर्वोच्च परमधामाचे ज्ञान देखील समजून घेतील. सर्वोच्च परमधामातून हाय क्वालिटीची पॉवर, सोळा कलेची पॉवर देखील नाही, कमीत कमी शंभर कलेची पॉवर उतरवतील, तर कमीत कमी शंभर कलेच्या सर्वोच्च परमधामातून पॉवर उतरवतील. बेहदच्या कलेची पॉवर तुम्ही उतरवू शकता. सर्वोच्च परमात्म्याला देखील तुम्ही ज्ञानाने जाणू शकता. भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये म्हटले आहे, मी जप, तप, ध्यान, योगाने प्राप्त होत नाही, मी ज्ञानानेच प्राप्त होतो. ज्ञानी तो आत्मा मला विशेष प्रिय आहे. तर हे ज्ञान कोणते? ब्रह्मज्ञान. ब्रह्मांडाचा आदी, मध्य, अंतचे ज्ञान, ब्रह्मस्वरूपाचे ज्ञान, ब्रह्म, महाब्रह्म, परम महाब्रह्म, बेहदचे परम महाब्रह्म, हे सर्व ब्रह्मांड, महाब्रह्मांड, परम महाब्रह्मांड यावर आपला एक व्हिडिओ आहे. सेवन सिक्रेट्स ऑफ शिवा यामध्ये शिव, महाशिव, परम महाशिव यांच्याबद्दल माहिती आहे. तो व्हिडिओ बघावा लागेल, समजून घ्यावा लागेल. तो जो निर्गुण निराकार ब्रह्म आहे, निराकार शिव आहे, तो सर्वोच्च परमधामामध्ये राहतो. त्याला ज्ञानाने जाणून घ्यावे लागेल, तर तुम्हाला सर्व ज्ञान समजेल. त्याच्याकडून हाय क्वालिटीची पॉवर मिळेल. कमीत कमी शंभर कलेच्या रचनाकाराकडून आता पॉवर घ्यावी. तो शंभर कलेच्या परमधामाचा जो मल्टिवर्सचा रचनाकार आहे त्याच्याकडून पॉवर घ्यावी.
युनिव्हर्सच्या रचनाकाराकडे सोळा कलेची पॉवर आहे, परंतु मल्टिव्हर्सच्या रचनाकाराकडे शंभर कलेची पॉवर आहे. यावरती सर्वोच्च परमधाम आहे. त्या रचनाकाराकडे बेहदच्या कलेची पॉवर आहे. त्यांना ज्ञानाने जाणून घ्या. त्यांच्याकडून पॉवर घेण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला आत्मज्ञान घेऊन आत्मस्वरूप बनावे लागेल. आत्म्याचे ज्ञान प्राप्त झाल्यानंतर आत्मज्ञानाने आत्मस्वरूप बनून सर्वोच्च परमधामातून बेहदच्या कलेची पॉवर, हाय क्वालिटी पॉवर, पारलौकिक शक्ती, परम लाईट, बेहदच्या कलेची पॉवर म्हणजे अलौकिक पॉवर, शंभर कलेपेक्षा जास्त पॉवरवाली अलौकिक शक्ती, पारलौकिक शक्ती जी धर्तीवर उतरवली जाईल, भारतात उतरवली जाईल. भारताच्या नकाशावर चहूबाजूंनी बॉर्डर करून परमशांतीचे व्हायब्रेशन साऱ्या वायुमंडळामध्ये पसरवले गेले तर लोक जागृत होतील. सर्व मिळून घरात बसून, गृहस्थीत बसून हे ज्ञान घेऊन सनातन ज्ञान, सनातन ज्ञान म्हणजे जे चिरंतर होते आणि असते. ब्रह्मज्ञानात हे देखील येते की ब्रह्माचे आयुष्य, ब्रह्मांडाचे आयुष्य हे ब्रह्माच्या शंभर वर्षा एवढे असते. तर कसे असते, किती असते यावर आमचे जु-, जुने व्हिडिओज तुम्हाला मिळतील, ते नक्की बघा. त्यात हे सांगितले आहे. ब्रह्मज्ञानात हे सर्व ज्ञान येत असते. प्रथम विषय आहे ज्ञान. जेव्हा ज्ञान प्राप्त होते, बेहदचे ज्ञान प्राप्त होत असते. लौकिक काम येथे काहीही उपयोगाचे नाही. अलौकिक ज्ञान म्हणजे ब्रह्मांडाचे ज्ञान, पूर्ण ब्रह्मांडाच्या आदी, मध्य आणि अंतचे ज्ञान, चौदा लोकांचे ज्ञान, ब्रह्मांडातील चौदा लोकांचे, चौदा भुवनांचे ज्ञान. लोक म्हणजे भुवन, त्यांचे ज्ञान. नंतर अनंत कोटी ब्रह्मांडाचे ज्ञान. अनंत कोटी ब्रह्मांड आहेत. कोटीचे अर्थ दोन होतात. अनंत कोटी म्हणजे करोड, अनंत करोडोंचे ब्रह्मांड. जसे एक गॅलेक्सी म्हणजे महाब्रह्मांड आहे, त्यात जेवढे सूर्य आहेत, जेवढे सोलर सिस्टीम्स आहेत, एक सूर्य म्हणजे एक सोलर सिस्टीम. रात्री आकाशात जेवढे तारे दिसतात ते सर्व सूर्य आहेत. या सर्व सूर्यातील प्रत्येक सूर्यावर आपापली एक दुनिया आहे. एका ब्रह्मांडात एकच सूर्य असतो. रात्री आकाशात जेवढे तारे दिसतात ते सर्व सूर्य आहेत, ते सर्व ब्रह्मांड आहेत. छोटे छोटे ब्रह्मांड आहेत. एक ब्रह्मांड हे एक ते चार कलेचे असते. महाब्रह्मांड आठ ते बारा कलेचे असते. परम महाब्रह्मांड सोळा ते वीस कलेचे असते. असे परम परम महाब्रह्मांड वीस ते पंचवीस कलेचे आणि असे मल्टिवर्स हे शंभर कलेचे असतात.
मल्टिवर्सच्या वरती देखील ग्रेट मल्टिवर्स आहेत, अनंता अनंत मल्टिवर्स आहेत. त्यावरती देखील दोनशे कला, तीनशे कला, चारशे कलेची दुनिया आहे. असे हे ज्ञान त्यासाठी बेहदची बुद्धी ठेवावी लागेल. देह ज्याचे ज्ञान प्राप्त करण्यासाठी विशाल बुद्धी, तीव्र बुद्धी पाहिजे, तरच हे बेहदचे ज्ञान मिळू शकते. जे सनातनी आत्मे आहेत त्यांना हे ब्रह्मज्ञान समजेल. जेव्हा हे ब्रह्मज्ञान समजेल तर भूत पिशाच हे वायू वायुमंडळ नकारात्मक का करतात हे त्यांना समजेल. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युगामध्ये वायुमंडळ सत्वगुणी, रजोगुणी आणि तमोगुणी का बनत गेले? पहिले सत्य युगामध्ये वायुमंडळ अतिशय सत्वगुणी होते. सत्ययुगामध्ये संस्कृत भाषा होती. देवतांची देखील देवनागरी लिपी होती, म्हणजे तिथे स्वर्गात संकल्पांची भाषा होती. हे सर्व तेहतीस कोटी देवी देवता देखील खाली धर्तीवर उतरून अर्धे मनुष्य बनले गेले आणि अर्धे देवी देवता सूक्ष्मवतनामध्ये आहेत. हे सर्व खाली येऊन तसेच दुसरे एलियन्स देखील आलेले आहेत. हे सर्व वायुमंडळ नकारात्मक करत आहेत. म्हणून सर्वांना पहिल्यांदा ज्ञान समजून घ्यावे लागेल. नंतर आत्मस्वरूपामध्ये स्थित राहून सर्वोच्च परमधामातून सर्वोच्च परब्रह्मचे स्मरण करून निर्गुण निराकारा करून पॉवर घ्याऊ शकता. संपूर्ण साकारीला सगुण साकारीला जाणणे खूप कठीण आहे, कारण की भारतामध्ये निर्गुण पण ब्रह्मलाच म्हणतात, निर्गुण निराकारीला देखील मानतात, सगुण साकारीला देखील मानतात. तो निर्गुण निराकार सगुण स्वरूपामध्ये गुप्त वेशामध्ये कसा येत असतो? गुप्त वेशामध्ये येऊन निरीक्षण करून समस्त ब्रह्मांड, महाब्रह्मांड, परम महाब्रह्मांडाला वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. हे सर्व ज्ञान आपल्याला समजेल. समस्त मल्टिवर्सला परावर्तित करण्याचे त्याचे ध्येय असते. परंतु सकारात्मकतेने परमशांतीचे व्हायब्रेशन चहूबाजूला पसरवले तर संपूर्ण वायुमंडळ बदलून जाईल. सगळ्यात पहिल्यांदा तर त्या आत्म्याचे आभामंडळ बदलेल, सूक्ष्म शरीर बदलेल. कारण शरीरामध्ये जी नकारात्मकता भरलेली आहे, कारण शरीर म्हणजे कर्माच्या कारणाने जे रेकॉर्ड पडलेले आहेत. आत्मा अनेक जन्म घेऊन येत असल्याने त्याच्या कारण शरीर, महाकारण शरीर, परम महाकारण शरीरामध्ये कर्माचे रेकॉर्डिंग्स पडलेले आहेत. आत्मा जन्म मरणाच्या चक्रामध्ये येत असतो, म्हणून अनेक जन्माचे रेकॉर्डिंग कारण शरीर, महाकारण शरीरामध्ये किंवा महाकारण शरीरामध्ये पडलेले आहे. जेव्हा आत्म्यामध्ये पॉवर येईल तेव्हा सर्व रेकॉर्डिंग हळूहळू नष्ट होईल. नंतर आत्मा आत्मस्वरूपामध्ये बनून स्वपरिवर्तन करेल, निरंतर कर्मयोगी बनेल, तर त्याच्या आभामंडळामध्ये परमशांती येईल. आसपास परमशांती निर्माण होईल. भगवान श्रीकृष्णाने म्हटलेले आहे, कर्मयोगी बना. भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये म्हटले आहे की गृहस्थ आश्रम हा सर्वात श्रेष्ठ आश्रम आहे.
तर घरगृहस्थीमध्ये राहणाऱ्या आत्म्यांनी सर्वात पहिले ज्ञान घ्यावे. ज्ञानी आत्मा मला विशेष प्रिय आहे. मी ज्ञानाने प्राप्त होत असतो, जप तप ध्यानाने प्राप्त होत नाही, हे स्वयं भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेले आहे. ज्ञान प्राप्त करावेच लागेल. पहिले आत्मज्ञान, आत्म्याच्या शक्तीचे ज्ञान, आत्म्याची शक्ती कशी वाढवायची, आत्मस्वरूपामध्ये राहून आत्म्याची शक्ती कशी वाढवायची आणि त्या शक्तीने स्वपरिवर्तन म्हणजे सूक्ष्म शरीर, कारण शरीर, महाकारण शरीर, परम महाकारण शरीर कसे बदलायचे, स्वपरिवर्तन कसे करायचे. परमशांतीचे व्हायब्रेशन पसरवल्याने आभामंडळामध्ये परमशांती येईल. मन संकल्पाने परमशांतीचे व्हायब्रेशन पसरवायचे आहेत. चहूबाजूला परमशांती होत आहे. समस्त मल्टिव्हर्समध्ये परमशांती होत आहे. समस्त ब्रह्मांडामध्ये परमशांती होत आहे. आत्मस्वरूपामध्ये स्थित होऊन जे संकल्प टाकणार, परमशांतीचे व्हायब्रेशन टाकणार, तर वायुमंडळामध्ये चहूबाजूला परमशांती पसरत जाईल. जेथे परमशांती पसरवायची आहे, मग ते धर्तीवर, धर्तीवरील लोकात, सात लोकात, समस्त ब्रह्मांडात तर परमशांतीचे व्हायब्रेशन्स तिथे पोहोचतील. आणि आत्मस्वरूपामध्ये स्थित होऊन परमशांतीचे व्हायब्रेशन्स पाठवल्यास तिथे ते नक्की पोहोचतील आणि तिथले वायुमंडळ बदलेल. सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या आभामंडळाला, आत्म्याच्या आभामंडळाला बदलायचे आहे. आत्म्याचे जे आभामंडळ आहे ते एकदम बदलून जाईल. आत्म्याच्या आभामध्ये परमशांती येईल. आत्म्याच्या आभामध्ये परमशांती होईल. तसेच घरात आणि घराच्या चहूबाजूला परमशांती पसरली जाईल. त्यामुळे घरात जे लोक बसलेले आहेत ते सर्व परमशांतीचा अनुभव करतील. चहूबाजूला परमशांती पसरत जाईल, पसरत जाईल. त्यांचे देखील जो लोक स्मरण करतील त्या सर्वांना परमशांती मिळेल. सगळीकडे परमशांती द्यायची आहे. आपले लक्ष हेच असायला हवे की आपल्याला सगळ्यांना परमशांती द्यायची आहे, कारण की येणाऱ्या पुढील काळात खूप अशांती वाढणार आहे. आपण लोकांना परमशांतीचे व्हायब्रेशन देणार, लोकांना परमशांतीचे व्हायब्रेशन स्पर्श करतील, त्यांचे घर परमशांतीने भरून जाईल. आपले घर परमलाईटाने भरून जाईल, परमशक्तींनी भरून जाईल, पारलौकिक शक्तींनी भरून जाईल. पारलौकिक शक्ती म्हणजेच परम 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 लाईट, हाय क्वालिटीची परम लाईट. फक्त सोळा कला, पन्नास कला, शंभर कला ही लाईट नव्हे, मल्टिवर्समध्ये शंभर कलेची आहे. सर्वजण ही पॉवर उतरवतीलच. श्रोते श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास ह्याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. यापुढील उर्वरित ज्ञान आपण पुढच्या भागामध्ये बघूयात. बेहदची अविनाशी परम महाशांती.
बेहद की परम शांति सो बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।